संभाजीनगरच्या जोडून आमचा अहिल्यानगर जिल्हा आहे आणि नेवासे तालुक्याच्या जवळपास तिथं एक उपोषण सुरू आहे. आपले समाज बांधव ते उपोषण करतात, त्यांच्या आपण चुका म्हणणार नाही, प्रत्येकाच्या भावना आहे. आपण ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी इथं समाज बांधवांना भूमिका व्यक्त केली की आपण सर्व समाज बांधवांनी इथं यावं, परंतु मित्रांनो, सुदैव असं घडलं की आपल्यातले दोन उपोषणकर्त्यांनी
या गद्दार एकनाथ शिंदे सरकारचं करायचं काय? या गद्दार एकनाथ शिंदे सरकारचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या महाराष्ट्र शासनाचं करायचं काय? या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? धन्यवाद. मित्रांनो, आरक्षण देणं ह्या मुख्यमंत्र्याच्या हातात आहे, या उपमुख्यमंत्र्याच्या हातात आहे, या राज्यकर्त्यांच्या हातात आहे.
सर, तुमचं नाव सांगा. नाव नाव सांगा आधी.
माझं नाव संतोष तागड, मी वैजापूरचा आहे. हे आरक्षण देणं मुख्यमंत्र्याची जबाबदारी आहे किंवा त्याच्या हातात आहे, उपमुख्यमंत्र्याची जबाबदारी आहे किंवा त्याच्या हातात आहे किंवा त्यांच्यासोबत असलेल्या मंडी मंत्रिमंडळाच्या हातात आहे.
हम्म, करू ना.
आणि आपण त्यांच्या विरोधात बोलत नाही, त्यामुळे ते आपल्याला घाबरतील कशाला? त्यांना आपला धाक कसा निर्माण होईल? जर तुम्ही आम्ही सोशल मीडियावर मोबाईलमध्ये पण त्यांच्या विरोधात पोस्ट करू शकत नसलो तर त्यांना माहिती नाही हे मेंढ्या मागचेच आहे, गप आहे, यांचं काय आपल्या विरोधात हे आक्रमक होऊ शकत नाही. आपल्या विरोधात हे कधी कुठली आपल्या नाव घेऊन आपल्या विरोधात हे बोलू शकत नाही असं त्यांना माहिती आहे. मग जर तुम्ही आम्ही सोशल मीडियावर जर त्यांच्या विरोधात बोलत नाही असं त्यांना समजतं, असं त्यांना.